हॅलो एव्हरीवन, सो आज आहे ना खूप दिवसांनी मी रेसिपी टाकते. खूप हेल्दी आहे आणि टेस्टी पण आहे. सो तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल पण. सो त्याच्यासाठी आहे ना फर्स्ट आपण हे तुम्ही व्हेजिटेबल्स बघताय, बीट कापून घेतलं आहे, कांदा बारीक चिरला आहे. बीट आहे ना किसून घ्या, कापलात तर एकदम बारीक बारीक कापता येत असेल तर. त्याच्यानंतर मिरची, कढीपत्ता आणि टोमॅटो. आणि त्याच्यानंतर आहे ना पोहे आहेत, ते पोहे स्वच्छ निवडून घ्या पहिलं. आपण चांगलेच बघून आणतो तरी पण निवडून घ्या, त्यात काय नसायला पाहिजे. त्याच्यानंतर मी व्यवस्थित 3 वेळा धुवून घेते, ॲज पर तुमच्या प्रेफरन्स, तुम्हाला कसं धुवायचं, किती वेळा धुवायचं आहे. सो ते स्वच्छ धुवून घेतलात पाण्याने की व्यवस्थित त्याच्यातलं पाणी सगळं नितळून काढा. जास्त पाणी नको, कारण पाणी नंतर सुटतो सगळं मिक्स केल्यावरती. त्याच्यानंतर प्रॉपर सगळं सुटसुटीत करून घ्या, मिक्स करून घ्या व्यवस्थित. आणि मग आहे ना आपला लेफ्ट ओव्हर राईस रात्रीचा जो असेल, तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, नसेल तरी पण काही प्रॉब्लेम नाही आहे. सो तो राईस होता थोडासा, तो पण मी मिक्स केला, त्याने थोडासा चिवटपणा येतो रेसिपीमध्ये. तुम्ही पुढे बघालच की आपण काय बनवतो आहे. सो त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये ना तुम्ही पहिला कांदा बारीक चिरलेला मिक्स करून घ्या व्यवस्थित एकदम. त्याच्यानंतर आपला बीट आहे, बीट खूप जास्त हेल्दी आहे. तुम्ही जर असंच खात नसाल नॉर्मल, तुरट लागते चव त्याच्यामुळे. सो तुम्ही हे असं काही काही डिश बनवून ट्राय करू शकता. हे नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल जर तुम्ही कधी केलं नसेल तर. त्याच्यानंतर हे सगळं कांदा, टोमॅटो, बीटचा किसलेला, त्याच्यानंतर कोथिंबीर, मिरची बारीक चिरलेली. काही काही जण कढीपत्ता वगैरे नसतील टाकत, पण कढीपत्त्याने ना खूप छान टेस्ट येते. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सो कढीपत्ता पण मी हातानेच चुरून तोडून त्याला त्याच्यामध्ये मिक्स केलं. आणि प्रॉपर ते बॅटर आहे ना मिक्स करून घ्या व्यवस्थित एकदम, की जेणेकरून ना प्रत्येक बाईटमध्ये तुम्हाला ते सगळ्या व्हेजिटेबल्सची टेस्ट यायला पाहिजे. ठीक आहे. सो प्रॉपर व्यवस्थित त्याला मॅश करून मिक्स करून घ्या हातानेच. आणि त्याच्यानंतर मग आहे ना त्याच्यामध्ये आपले स्पायसेस आहेत ते थोडं टाका. मिरची टाकले आपण तिखटासाठी, तरी पण तुम्हाला गरम मसाला म्हणजे तिखट मसाला, गरम मसाला टाकायचा असेल टाकू शकता. सो मी पहिलं थोडी हळद टाकली, आपले धनेपूड टाकले, लाल तिखट टाकलं थोडंसं नावाला, नंतर गरम मसाला टाकला, धनेपूड टाकले. आणि हे ना थोडं मी चिली फ्लेक्सचं पॅकेट होतं माझ्याकडे, सो ते पण टाकलं. सो त्यांनी पण ना खूप अशी छान टेस्ट येते. आणि त्याच्यानंतर ना थोडीशी आमचूर पावडर टाकलेली, थोडंसं असं टेस्टी म्हणजे चव यायला, आंबट गोड चव चांगली लागते. सो त्यासाठी ते पण टाकलं मी त्याच्यामध्ये. आणि मग चवीनुसार मीठ टाकून घ्या. मीठ तुमच्या अंदाजाने टाका, तुम्हाला जेवढं लागतं मीठ तेवढं. सो मी माझ्या अंदाजाने टाकून घेतलं आहे प्रॉपर व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर हा थोडासा मॅगी मसाला पण टाकला आहे, सो त्यांनी पण चांगली चव लागते.
प्रॉपर सगळे मसाले मस्तपैकी मिक्स करून घ्या आणि बॅटरमध्ये मिक्स करा. सो ते जेव्हा तुम्ही कटलेट बनवता, हो, सो आपण कटलेट बनवणार आहोत. सो त्याच्यासाठी कटलेटमध्ये प्रॉपर सगळे मसाले एकत्र लागले पाहिजेत खाताना. सो पुढे अजून ट्विस्ट आहे की आपण कसं करतो त्याला. व्हिडिओ पुढपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तुम्हाला बघूनच कळालं असेल की मस्त हेल्दी सगळं रेडी होतं आहे, त्याच्यात काही हे नाही आहे. सो तुम्ही नक्कीच ट्राय करा. त्याच्यानंतर ना थोडीशी थोडीशी एकदम किंचित शेजवान चटणी टाकले मी, थोडंसं स्पाइस ॲड व्हायला. ती पण व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्याची टेस्ट खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा. शेजवान जर तुम्ही कधी टाकून बघितले नसेल तर थोडीशी टाकून बघा, आवडेल तुम्हाला पण. नंतर आपलं मस्तपैकी ना हे बॅटर रेडी झालं आहे. सो त्याचे ना असे मस्त मिक्स करून झालं ना असे गोल गोल हे बनवून घ्या, कटलेट बनवून घ्या. मी थोडेसे जाडसर ठेवले आहेत, तुम्ही पातळ बनवलात तरी चालेल, जसं तुम्हाला जमतं तसं तुम्ही करून घ्या. त्यात पाणी मिक्स करायची काही गरज नाही आहे, कारण ऑलरेडी ते मिक्स करताना त्यात पाणी थोडं सुटतं कांद्यामुळे वगैरे, आणि टोमॅटोचं पण थोडंसं पाणी निघतं कारण आपण ते मॅश करतो व्यवस्थित त्याच्यामध्ये. सो असे प्रॉपर आहे ना सगळ्या ह्याचे ना कटलेट बनवून घ्यायचे व्यवस्थित. 5-7 मिनिटात सगळे कटलेट बनवून रेडी झालेत माझे, तुम्ही बघू शकता व्यवस्थित मस्त ना. त्याच्यामध्ये रंगीबिरंगी असं हिरवं लाल असं थोडंसं कांद्याचं पांढरं रंग असं दिसतोय, मस्त असे कलरफुल झालं आहे कटलेट्स. आता नंतर ना त्याचं असं आपल्याला फ्राय करण्यासाठी फर्स्ट आहे ना मी हे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलं आहे, आपलं मक्याचं पीठ. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून घ्या आणि त्याची पेस्ट बनवून घ्या, की जेणेकरून आहे ना आपण त्याच्यातमध्ये डिप करून आपल्याला जे शॅलो फ्राय करायचं आहे तसं करू शकतो. सो त्याच्यानंतर मग आहे ना मी इथे रवा घेतला आहे, जेवढा ज्या कटलेला जेवढं लागेल रवा. नंतर थोडं बेसन पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण स्पायसेस ऑलरेडी टाकलेत, पण वरतून ते आपण जेव्हा शॅलो फ्राय करणार ते छान कलर येतो. सो थोडीशी हळद, लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला टाकला आहे, मीठ पण टाकला आहे मी थोडासा, नाहीतर बाहेरून अळणी लागतं. सो ते प्रॉपर तुम्ही असं सगळं मिक्स करून घेतलात. आणि हां, अजून एक हे मिश्रण तुम्ही केलात तर त्याच्यासोबत आहे ना मी तीळ पण लावलेत. सो तीळ, व्हाईट तीळ घेतलेत आपले. सो त्याने पण छान असे दिसतात ते आणि काही खायला तर हेल्दीच आहे. सो हे असे 3 प्रकार आहे, पहिलं कॉर्नफ्लावर, नंतर मग आपलं रवा बेसन आणि त्याच्यात मिश्रण ते हे करण्याचं मॅरिनेट करण्यासाठी.
हे मस्त ना क्रिस्पी क्रिस्पी होतात, तुम्ही शेवटला बघू शकता किती छान छान होतात. सो आपण इथे मस्तपैकी गॅस पेटवला आणि नेहमी गॅस पेटवला माझं लायटरला प्रॉब्लेम काय होतं काय माहिती, तो पेटतच नाही लवकर. सो त्याच्यानंतर मी तवा गरम तवा झाला तर त्याच्यामध्ये तेल टाकला आणि हे बघा हे असं ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरमध्ये डिप करून घेतलात की रव्याचं आणि बेसनचे जे बॅटर आहे त्याच्यामध्ये डिप करा आणि नंतर फक्त नॉर्मल आपलं तिळाचं ह्याच्यावरती हे करून तव्यामध्ये टाकून द्यायचं. सो प्रत्येक कटलेट मी तसंच करून घेतला आहे, तुम्ही बघू शकता मस्त क्रिस्पी. काय काय ना बघून शेवटला समजेल की असं ते मच्छीसारखं पण वाटतं, मच्छी फ्राय करतो आपण क्रिस्पी तशी झाली ती. बाजूबाजूने ना थोडं थोडंसं तेल सोडत जा, जेणेकरून व्यवस्थित सगळ्या साईडनी व्यवस्थित शिजून निघेल. बघून वाटतंय ना मस्त, तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. सो हे क्रिस्पी असं मस्त दोन्ही साईडनी खरपूस भाजून घ्यायचं, खाताना पण मस्त क्रंची आणि छान लागतं. मीडियम आणि स्लो फ्लेमवरती तुम्ही हे करू शकता. आणि आपले कटलेट मस्त रेडी आहेत. बाकीचे पण मी आहेत ना तसेच पटापट सगळे करून घेते. आणि हां, एकदा बॅच काढली ना की तुम्ही की त्याच्यावरचं हे रवा आणि बेसनचं जे मिश्रण आहे ते काढून घ्या, नाही तर काय होतं तवा गरम झाल्यामुळे ना ते करपतं आणि मग ते सेकंड बॅच तुम्ही टाकाल त्या करपलेलंच सगळं त्या ह्याला लागेल, आपल्या कटलेटला लागेल. सो व्यवस्थित ते काढून घ्या, नंतर मग सेकंड बॅच तुम्ही तशी करून फ्राय करायला घ्या, परत शॅलो फ्राय करायला घ्या. तुम्ही ना बाकीचे सगळे उरलेले कटलेट तसेच करून घेते. तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि हां, अजून तुम्ही कुठल्या कटलेटचे प्रकार करत असाल तर मला नक्की सजेस्ट करा, मला आवडतात असे नवीन नवीन रेसिपी बनवायला. तुम्ही शेअर करू शकते की तुम्ही कसं बनवता ते मी पण ट्राय करेन आणि खाऊन बघेन. आणि तुम्ही पण ही नक्की रेसिपी ट्राय करा, आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. सो सगळे बॅचेस मी असे पटापट करून घेते, फक्त 15-20 मिनिटात होऊन जातं हे करून. आणि बीटच्या अजून कुठल्या कुठल्या रेसिपी तुम्हाला माहिती असतील त्या पण मला नक्की सजेस्ट करा. हेल्दी हेल्दी खायचं, हेल्दी हेल्दी राहायचं. सो असे सगळे आपले मस्तपैकी ना खरपूस भाजून असं रेडी झालेले आहेत, बघू शकता. थोडंसं साईडने निघालं वगैरे ना काही इश्यू नाही आहे, ते नंतर व्यवस्थित होतं. सो लगेच थोडंसं क्रॅक वगैरे आलं तर काही इश्यू नाही आहे त्याच्यात.
मस्त माझे कटलेट रेडी आहेत. सो ह्याचं ना तुम्ही दह्यासोबत पण खाऊ शकता किंवा तुमची कुठली शेजवान चटणी असेल दह्यासोबत खाऊ शकता. दह्यासोबत जास्त टेस्टी लागतं. बघू शकता मस्त खरपूस भाजलेत. तुमच्या तोंडाला पण चव आलीच असेल नक्की बघून. मी आता प्लेट रेडी करते खाण्यासाठी. सो मी आता तुम्हाला एक ओपन पण करून दाखवते. बघा काय मस्त रंगीबिरंगी दिसत आहे. सगळे व्हेजिटेबल्स व्यवस्थित दिसत आहेत त्याच्यामध्ये. सो आपली प्लेट घेतली, त्याच्यामध्ये आम्ही दह्यासोबत खातो. सो मग मी दही घेतलं. दही आणि मस्त आपला कटलेट यम्मी लागतो. नक्की खाऊन बघा तुम्ही आणि मला कमेंटमध्ये प्लीज नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील प्लीज कमेंटमध्ये सांगा. मी नक्की ट्राय करेन की रेग्युलर बनवत जाईन आणि पोस्ट करत जाईन. Thanks for watching guys. Happy राहा, खुश राहा.